सर, नाव सांगा.
नमस्कार, मी दलित मित्र हिरालाल राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विमुक्त जाती भटक्या जमाती सेलचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि युवा नेते रोहितदादा पवार साहेब यांच्या संघर्ष यात्रेचा समारोप म्हणून बारा डिसेंबरला नागपूरला एक मोठं कार्यक्रम येतोय होतोय. त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून मी bhandara, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया असे चारी पाची जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांना भेटून एकच आवाहन करतोय की भटक्या विमुक्त समाजाच्या अडीअडचणीवर जर कोणी मदत केली असेल तर पवार साहेबांनी आजपर्यंत मदत केलेली आहे. शाहू फुले आंबेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर या भटक्या विमुक्तांच्या सगळ्या सोयीसुविधेसाठी जर धडपड कोणी केली असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगेन, ते बंजारा आणि भटक्या विमुक्तांचे ते आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी आहेत. मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसचा जो राजकारण आहे, जो समाजकारण राजकारण आहे, तो नक्कीच आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने फिरले बिना राहणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये जे सरकार ज्या पद्धतीने वागतंय, ज्या घर फोडायचं काम करताय, ज्या भावाभावामध्ये भांडणं लावायची कामं करतात, या बंजारा आणि भटक्या विमुक्त समाजाच्या सगळ्या योजना बंद करून या गरिबांचे मोठे हाल हाल करतायत. ही फार चुकीची गोष्ट आहे. दोन हजार चोवीस नंतर या सरकारला त्याची त्याची शिक्षा भोगावी लागेल, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि सगळ्यांना मी आवाहन करतोय की बारा तारखेच्या कार्यक्रमासाठी आदरणीय पवार साहेब त्यांचा वाढदिवस आज मराठा विदर्भाच्या लोकांना दर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जागा मिळते आहे आणि साहेब स्वतः इथं येत आहेत. त्याच्यापेक्षा विदर्भातल्या लोकांचं नशीब दुसरं भाग्य मोठं काय असू शकतंय. तरी सगळ्यांनी एकत्र येऊन त्या कार्यक्रमाला हजर राहावं याच्यासाठी मी या विदर्भामध्ये फिरतोय. धन्यवाद.